नॅशनल झाली, आता आपण एशियाजवळच आहे, करून टाकूया.
हां.
पण त्या माणसाने तिथेही मला फेल केलं.
बरं.
कोच परत मी भावाकडे शिफ्ट झालो. भावाला म्हणलं, भाऊ असं असं झालं दादा, म्हणलं तू काय असेल ते बघ आता.
हां.
ठीक आहे म्हणला. त्यांनी परत तयारी चालू केली. 2019 उगवला.
हं.
2019च्या सुरुवातीला कॉम्पिटिशन्स म्हणजे एक डायमंड कप नावाची कॉम्पिटिशन होती, जी नगर साईडला का औरंगाबादला होती.
बरं. हं.
त्या कॉम्पिटिशनमध्ये मी टॉप 5ला लागलो आणि ती नॅशनल नाही इंटरनॅशनल कॉम्पिटिशन होती.
बरं. मग तुम्ही भावाकडे ट्रेनिंग सुरू केल्यानंतर. ओके.
हां बरोबर. आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये जसा लागलो आणि जी कंडिशन काढून गेलो, सगळे चाट पडलेले.
हां.
आणि जो मध्ये होता ना तो कोच, तोही चाट होता की कसं काय माझ्याकडं तर नाही झालं.
हां. बरोबर.
म्हणलं तुमच्याकडं ती नव्हतीच ना, ती गोष्टच नव्हती, तुम्ही नावापुरते कोच होते.
बरोबर.
हां बघू पुढं बघू मागं बघू, हां ठीक आहे झालं. असं नसतं ना कोच, तुम्ही प्रॉपर गाईड केलं पाहिजे.
हां, हां, हां. त्यातले बारकावे.
हां वर्कआउट तुम्ही तुमचा प्लॅन केला पाहिजे. नव्हतंच काही तसं. आणि त्यानंतर माझा प्रवास चालू झाला 2019-20 तो फेज.
बरं.
2020च्या सुरुवातीला ज्युनियर मिस्टर पुणे झाली,
हं.
खेळलो, गोल्ड मारला, घरच्या खुश.
बरं. हां.
त्यानंतर महाराष्ट्र होती जे 26 जानेवारीला होती. मला सगळे तारखा अशा, हां 26 जानेवारीला ती खेळलो, तिथेही गोल्ड लागला म्हणलं.
पाठत. <laughs> हां. वाह!
आणि गोल्ड तर गोल्ड लागला. एक तर कोल्हापुरात होती ती कॉम्पिटिशन, देवीचं दर्शन मला जरा चुकलं, पण देवीने आशीर्वाद न येता दिला.
बरं. हां. दिला. हां.
हां गोल्ड पण मारला आणि रनरअप मारला. रनरअप म्हणजे ओव्हरऑल कॉम्पिटिशनचा सेकंड, तोही काढला मी.
बरं.
तो गगनात मावत नव्हता आनंद. मी लिटरली 2 वाजता आम्ही कोल्हापूरवरनं रिटर्न येत होतो ना, हां मी लिटरली मित्रांना मारत होतो असा, <laughs> ह्याला मार त्याला मार, अरे जिंकलो जिंकलो.
रात्री. <laughs> हां, हां, हां. <laughs>
म्हणजे थांब जरा झोपू दे मला. मी लिटरली ती रात्र झोपलो नाही.
हं.
आणि त्यानंतर सिलेक्शन झालं इंडियासाठी.
ओके.
आता म्हटलं इंडिया खेळायची आहे,
हां.
पण ती होती ओडिसा बालासूर,
बरं.
फेब मार्चच्या दरम्यान होती ती. आता म्हटलं खेळायची तर आहे, पण जायचं कसं वगैरे माहीत नाही. माझ्यासोबत अजून एक मित्र होता,
बरं.
तो म्हणजे त्याचे चांगले कॉन्टॅक्ट्स वगैरे होते, तो एरोप्लेनने फिरलेला होता.
हां.
माझ्या आयुष्यात कधीच ती वेळ आली नव्हती आणि ही वेळ पहिल्यांदा केली कशी तरी.
बरं.
हां, नाही तर मग माझं म्हणजे प्लॅन होता रेल्वे किंवा काहीतरी करून जावं, पण कसे तरी म्हणजे आमचे जे ओनर आहेत आपल्या जिमचे, त्यांनी बराच म्हणजे पाठिंबा खूप होता.
बरं. हां.
कधी असं वाटलं ना की त्यांना, हां ते स्वतः आणून पैसे द्यायचे की शुभम मागं फिरू नको, जा पुढं जा.
ओके. हां, हां.
त्यांनी मदत केली, बऱ्याच जवळच्या लोकांनी इथल्या मदत केली.
बरं.
ते पैसे जमवले, एरोप्लेनचं तिकीट घेतलं आणि प्रवास चालू केला इंडियाचा.
बरं.
काही कल्पना नव्हती. मी म्हणजे विचार काय केलेला की आता जातोय, खेळून येतो, काय होईन ते होईन.
हां. बरोबर.
आणि झालं, पोजिंग झाली स्टेजवरची आमची.
हां.
पोजिंग झाल्याच्या नंतर आमच्या म्हणजे जे 5 टॉप 5 कंटेस्टंट आहेत त्यांना साईडला उभं केलं, त्याच्या पुढचे गट घेतले सगळे आणि हे 5 5 5 करून साईडला उभे गेले.
बर. बर.
आम्हाला काही पत्ता नाही पहिला कोण लागतोय, दुसरा कोण लागतोय. पण साईडला माझ्या साईडनी गर्दी चालू झालेली, फोटो काढायला वगैरे वगैरे येत होते, भारी वाटत होतं एकदम आणि उत्साही तर खूप होतो.
ओके.
आणि नंतर मग अनाऊन्सिंग चालू केली, सगळ्यांना वरती घेतलं. म्हणजे एक 4 ते 5 गट होते, त्याचे प्रत्येकी 5-5 म्हणजे 20-25 मुलं आम्ही वरती थांबवली आणि प्रत्येक गटाचं अनाऊन्सिंग चालू झालं.
हां.
माझ्या अगोदर 1-2 गट होते, नंतर माझा गट आला. म्हणलं पाचवा लागन, पाचवा लागन, पाचवा एकाला गेला.
ओके.
म्हणलं काय माहिती चौथा लागतो काय, आता चौथ्याला जावं लागेल. चौथा दुसऱ्याने घेऊन गेला, तिसरा गेला, दुसरा गेला.
ओके.
म्हणलं पहिला कसं काय आलो, म्हणलं मीच चाट होतो. म्हणलं पहिला लागला. पण तो जो क्षण होता अविस्मरणीय.
ओके.
जशी ती ट्रॉफी हातात भेटली, हीच आहे ती.
ओके.
हां, ही ट्रॉफी घेतली, खालती उतरलो, सगळ्यांची गळाभेट झाली सरळ. आणि जे त्या असोसिएशनचे हेड आहेत त्यांना भेटलो, त्यांच्या पाय वगैरे पडलो.
प्रेसिडेंट. हां.
एक तर माझं स्टेजवरती किंवा स्टेजच्या जवळचं जे जेस्चर असतं ते एकदम पोलाईट, सगळ्यांशी हसत खेळत, म्हणजे कोणाला वाईट वाटायला नको.
बरोबर. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कुठल्या त्रासात चाललोय आत्ता त्या कंडिशनमध्ये, कारण माणसाने पाणी सोडलेलं असतंय, कार्बोहायड्रेट सोडलेलं असतं, सगळं सोडलेलं असतं. मग ही कंडिशन त्यांना का दाखवावी?
बरोबर.
आपण उदास आहे त्यांना का उदास करायचं?
<laughs>
त्यापेक्षा सगळ्यांशी हसत खेळत राहतो आणि अशीच माणसं जोडत राहायचो.
बर. ओके.
हे मारलं, घरी पहिला फोन केला.
हां.
एक तर ही मारायच्या अगोदर घरच्यांना फोन गेलेला की शुभमनी तिसरा पटकावला आणि मलाच माहीत नाही, मी तिथं टेन्शनमध्ये.
अरे बापरे! हां.
पण पहिला लागला, घरच्यांना सांगितलं, जे काय सांगितलेलं खोटं आहे, मला पहिला लागलाय म्हणलं.
<laughs> पहिला लागला. हा.
ते सगळं झालं आणि ती रात्र, ती पण रात्र मी काय झोपलो नाही,
हां.
खातोय आणि कंटिन्यू असा मोबाईल चालू. मी 6पर्यंत एका जागेवर उभा होतो, एकाच जागेवर उभा होतो आणि सारखे मेसेजेस चालू होते.
बर. कॉंग्रॅच्युलेशन.
हां, म्हणजे तो फोटो पहिला अपलोड केला, भारी वाटलं एकदम नाही का की पहिला लागलो इंडियाला.
हो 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 हो. इंडियाला.
फोटो अपलोड केला आणि जसे रात्रभर मेसेजेस चालू आहे, मी म्हणलं लोक जागे कसे काय.
<laughs>
आणि 6 वाजले तेव्हा आठवलं अरे गाडी आहे सकाळी. बॅग वेग पकडले पहिलं. म्हणजे एक बारामतीचा एक मित्र आहे जय म्हणून, ते लिटरली ओडिसाला 4 व्हीलर घेऊन आलेले.
बर, तुम्हाला रिसीव्ह करण्यासाठी, बघण्यासाठी.
नाही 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 नाही, तो पण एक कंटेस्टंट होता, त्यांनी तिथं म्हणजे फिजिकमध्ये त्यांनी गोल्ड काढलं, पण तो खेळण्यासाठी खास 4 व्हीलरमध्ये आलेला.
ओके. बर.
आम्ही शॉक होतो की एवढा लांब प्रवास करून कशाला यायचं.
प्रवास, हो हो.
म्हणजे जसं झालं त्याला सांगितलं अरे असं असं आहे, एक काम कर, स्टँडला सोड, बस स्टँडला सोड.
हां.
त्यांनी तिथनं बस स्टँडला सोडलं. आम्ही त्याच अवतारात होतो, अंगाला कलर बऱ्यापैकी तसाच होता, आंघोळ करता आली नाही.
बर.
पॅकिंग केली, तसंच गाडीत बसलो. तिथून 5 तासाचा प्रवास एअरपोर्टपर्यंत आणि पोटात खड्डा पडलाय, खायला काहीच नाही.
हां. बरं. हां.
ती त्यांच्या इथली एक मिठाई असते, ती एक घेतलेली वाटतं तिकडं.
ओके.
आणि एअरपोर्टवरती पोचतोय, माहीत नव्हतं. म्हणलं, वडापाव बघितला 180 रुपये, हां डोसा काहीतरी 100 200च्या आसपास.
बापरे!
काय म्हणलं खायचा वाला पाहिजे नव्हता, म्हणलं हा कुठला तरी वेगळा देत आहेत, सोन्याचा वर्क नको आहे मला म्हणलं. मग नंतर मग म्हणलं, मित्र म्हणलं अरे इथे असेच रेट असतात. मग आमच्या डोक्यात ट्यूब पेटली.
हां.
प्लेनमध्ये बसल्यावरती मील्स येतात, मील बॉक्स.
मील्स हां, हां, हां.
बसलो प्लेनमध्ये आणि आले मील बॉक्स. म्हणलं सर थोडा और चाहिए, बहुत भूक लगी. <laughs> तो ते पण चांगले कोऑपरेटिव्ह होते. ते म्हणले सर बाकीच्यांना देऊन दे, जर राहिला तर तुम्हाला देतो.
बरं.
लिटरली मित्र एवढा डेस्परेट होता ना, म्हणजे तो हेवी साईजचा आहे, भूक जास्त लागलेली.
हां.
तो लिटरली जाता येता आहे ना त्या माणसाला प्रत्येक वेळा विचारत होता, म्हणजे जे एअर हॉस्टेस वगैरे असतात त्यांना, की सर झालं का, सर आहे का, सर आहे का. लिटरली त्यांनी शेवट सगळं झाल्याच्या नंतर आम्हाला 3 ते 4 आणून दिले.
सगळं आणून दिलं. वाह!
तेव्हा कुठं आत्मा तृप्त झाला. <laughs> खाल्लं, पुण्याला उतरलो. पुण्यावरनं मग आलो आपल्या घरी आलो. रात्री का पहाटे पुण्यात उतरलो युनिव्हर्सिटीला.
हां.
वडील घ्यायला आलेले, तिथंच पाया पडलो, ती ट्रॉफी दिली, म्हणलं तुमचं स्वप्न मी पूर्ण केलेलं आहे.
पूर्ण केलं. ओके.
लॉकडाऊन चालू.